गड्डे आहे रस्त्यात, टोंगो टोंगो सारे मागचे माणसं असे कुदते, हात हात कुदते मनातल्या मनात. काय करायचं आहे त्याच्यासाठी?
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तालुक्यापासून अवघ्या पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असलेलं देऊतवाडा हे गाव, या गावातील नागरिकां हजार ते बाराशे लोकसंख्या असलेले हे गाव, या गावात राज्य परिवहन महामंडळाची लालपरी म्हणून वरुडमध्ये इथे दाखल झाली आहे. तिथे काही लालपरीचे वाहक चालक आपल्यासोबत आहे, काय सांगू शकाल सर?
रस्त्याची दुर्दशा आहे आणि बाकी काही नाही. रस्ता लवकरात लवकर व्यवस्थित चांगला व्हायला पाहिजे. चालकांना खूप त्रास होते गाडी चालवताना.
राज्य परिवहन महामंडळाचे चालक आपल्यासोबत आहे, नेमकं तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही चालक आहे, काय सांगू शकाल?
अरे गाडी नाही येत तिथून तर काय करणार आहे? काटे आहे, झाडं आहे, झुडपं आहे, साफसफाई नाही, व्यवस्था नाही, काही नाही. गड्डे आहे रस्त्यात, टोंगो टोंगो सारे मागचे माणसं असे कुदते, हात हात कुदते मनातल्या मनात. काय करायचं आहे त्याच्यासाठी?
आज आपला देश मेकिंग इंडिया होत आहेत, परंतु गावातील रस्ते हे नादुरुस्त आहेत. रस्ते आमचे आज राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी आहेत, ते सांगत आहेत की त्यांना गाडी चालवत असताना काय त्रास होतो. खरोखर या ग्रामीण भागातील लोकांना एक शहरी भागात कुठली वस्तू घेण्याकरता जावं लागते, अशा वेळेस राज्य परिवहन महामंडळाची बस त्यांच्यासाठी योग्य असतात. परंतु या बस चालकांना, वाहकाला, चालकाला असा त्रास सहन करून ही गाडी गावामध्ये पोहोचवावं लागते. याकरता प्रशासनाने लक्ष देणं काळाची गरज आहे. इथे काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर्वप्रथम या गावचे उपसरपंच सचिन सचिन सर आहे, नेमकं तुम्ही काय सांगा सचिन भाऊ?
आमच्या गावामध्ये शंभर टक्के पुनर्वसन असल्यामुळे या गावामध्ये वर याच्यासाठी वि निधी येत नाही भरपूर. जे लोकप्रतिनिधी आहे किंवा शासन आहे यांच्याकडून जेवढा निधी येईन तेवढा आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो, पण ये येऊनच नाही राहिला. कारण की शंभर टक्के पुन पुनर्वसन असल्यामुळे लोकसंख्येच्या हिशोबाने निधी येतो, तो पूर्ण गावामध्ये पुरवला जात नाही. जे याचे लोकप्रतिनिधीचे कामं जे आहे ते आम्ही आमच्या इथून मतदान जे आहे पूर्ण पूर्ण हे शंभर टक्के मतदान होते, पण जे निधी आहे गावातून येणारा रस्ता आणि इकडे मेंढीपर्यंत जाणारा रस्ता एकाही र रोडनं कामच नाही आहे. तिकडून तो चालला, इकडून मेंढीपर्यंत झाला आहे. आमच्या इथले शाळेचे मुलं दहावीपर्यंत उदापूरला शिकायला जातात, सायकलनी जातात, ॲटोनी जातात, पण ते गड्ड्यामुळं गड्ड्यामुळे खूप प्रॉब्लेम होता त्यांना.
खरंच ग्रामीण भाग आहेत, प्रशासन डिजिटल डिजिटल इंडियाकडे वळत आहेत, परंतु गावातील रस्ते नाल्या ह्या व्यवस्थित जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत गाव स्वच्छ सुंदर होणार नाही आहेत. गावातील उपसरपंचांनी आपली प्रतिक्रिया मांडली. इथे नागरिक आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घे. नेमकं तुम्ही काय सांगू शकाल, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
गावात गावात येणारे रस्ते जे आहेत ते एकदम अतिशय खराब आहेत. त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. वरुड तालुक्यात प्रथम गाव आहे का इथे रस्ता नाही आहे. त्या दोन चार व- वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहे, पण एकही प्रतिनिधी साथ देत नाही. शासनाचा शासनाचे लक्ष नाही आहे.
आपल्यासोबत वयोवृद्ध नागरिक आहेत, त्यांनी खूप उन्हाळा, हिवाळा, पावसाळा पाहिलेले आहेत. अशा नागरिकांनी मग तुम्ही काका तुम्ही काय सांगू शकाल?
काय सांगू बा? अरे आपला इथे एकही म्हणजे रोड नाही आहे, सारे खड्डे पडलेले आहे. एस टी एस टीवाले खूप म्हणजे नाराज ना नाराजीनं बोलते. आणि मेंढी ते देऊतवाडा या चार वर्ष झाले इकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. तर शासनाने इकडे लक्ष देऊन शिण्याने या रस्त्याचा परिपूर्ण पाठपुरावा करावा.
नागरिकांना मूलभूत सुविधा मिळणे हे काळाची गरज आहे, परंतु आज इथे नागरिक आहेत, देऊतवाडा गावातील नागरिक आहेत, सर उपसरपंचसुद्धा पद भूषवित आहेत, परंतु या नागरिकांचे नेमकं त्यांनी आपले प्रशासनासंदर्भात, लोकप्रतिनिधी संदर्भात नाराजी दर्शवली आहे. नेमकं तुमची काय समोर पुढील प्रतिक्रिया काय आहेत?
आमच्या गावात येणारे जे रस्ते आहे, येणारे किंवा जाणारे, मेंढीकडून आणि पवनीकडून येणारा तो रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही एकतर इलेक्शनवर बहिष्कार टाकू, नाही तर गावबंदी करू किंवा गाव विक्र्यास काढू आम्ही डायरेक्ट. त्याच्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे. येणाराही रस्ता तसा डिलिव्हरीची बाई जरी न्यायची असली तर रस्त्यात डिलिव्हरी व्हायचे चान्सेस आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याच्याशिवाय पर्यायच नाही आहे.
आज गावचे उपसरपंच हे सुद्धा बोलत आहेत की येणाऱ्या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू. नेमकं त्यांची त्यांची काय समस्या आहे? नागरिकांच्या मूलभूत ज्या सुविधा आहे ह्या मिळणे काळाची गरज आहे. लोकप्रतिनिधीसुद्धा या नागरिकांच्या समस्येकडे लक्ष देणं काळाची गरज आहे. मोठमोठ्या मोठमोठ्या प्रमाणात निधी येत आहे, परंतु तो निधी कुठेतरी ग्रामीण भागाकडे सुद्धा वळला पाहिजे, याकरता लोकप्रतिनिधी लक्ष दे लक्ष देणं काळाची गरज आहे. आणि या नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्यांना मिळणं ह्या त्यांचा मूलभूत अधिकार आहे, ते मतदाते आहे, त्यामुळे त्यांच्या समस्यांकडे समस्यांचं निराकरण करणे हे प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधी काळाची गरज आहे. त्यामुळे त्यांनी यांच्याकडे लक्ष द्यावं. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.